नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपला भाग चालला एकशे एकावा, प्रकरण चाललंय बारावं, चितावणी कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत पन्नास ते बावन्न. जो संसार मनुष्याला प्रिय वाटतो त्यातील आकर्षणांना जे भुललेले असतात त्यांचं वास्तविक स्वरूप कसं आहे ते सांगताना कबीर पन्नासावा दोहा म्हणतायत.
दुनिया भांडा दुख का भरे मुहा मुह भूष, अदयाल राम को कुरहै ऊणी कूश. दुनिया भांडा दुख का भरे मुहा मुह भूष, अदयाल राम को कुरहै ऊणी कूश.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूया. मुहामुह काठोकाठ, भूष भुसा, अदया अवकृपा, उणी कमी, कुश कुस. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हा संसार म्हणजे दुःखाचं भांड आहे. या भांड्याच्या मुखापर्यंत काठोकाठ केवळ कोंडाच भरलेला आहे, म्हणजेच यात सारतत्व काहीही नाही. अल्ला किंवा रामाच्या कृपेशिवाय कूस रिकामीच राहते. मनुष्य जन्माला येऊन जीवनात सुख मिळवण्यासाठी धडपडत असतो, पण प्रत्यक्षात काय स्थिती होते? सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता येवडे, असं तुकाराम महाराजही म्हणतातच ना. त्याचाच सर्वांना अनुभव येत असतो. कणभर सुखासाठी मणभर दुःख सहन मात्र करावी लागतात. प्रत्येकाला दुसरा सुखी असून आपण मात्र दुःखात पिचत आहोत असं वाटतच असतं. दरिद्री मनुष्याला वाटत असतं की श्रीमंत मनुष्य सुखी आहे आणि श्रीमंताला वाटत असतं की कामकरी मजूर आपल्यापेक्षाही सुखी आहे. पण प्रत्येक जणच दुःखाने घेरलेला आहे. प्रत्येकाची कूस रिकामीच आहे. प्रत्येकाला अभावाची शिकार ही व्हावीच लागते. पूर्ण सुखी असा कोणीच नसतो. याचं कारण काय आहे ते सांगताना कबीर पुढच्या दोह्यात आपल्याला सांगणार आहेत, परंतु त्याआधी आपण मराठी साखी ऐकूयात.
संसार हे भांडे दुःखाचे भरले काठोकाठ, कृपे विना रामाच्या नाही येते सुख हातात.
संसार हा भांडे दुःखाचे, भरले काठोकाठ. कृपेविना रामाच्या नाही येते सुख हातात.
एकावन्नावा दोहा ऐकूयात.
जिही जेवडी जग बांधिया, तू जिनी बंधे कबीर. वैसी आटा लूण जू सोना सवा शरीर. जिही जेवडी जग बांधिया, तू जिनी बंधे कबीर. वैसी आटा लूण जू सोना सवा शरीर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जेवडी, जेवडी म्हणजे दोरी. जिनी, जिनी म्हणजे नको. सवा म्हणजे समान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्या मोहाच्या किंवा मायेच्या दोरीत संसार बांधलेला आहे त्या दोरीने तू स्वतःला बांधून घेऊ नकोस, म्हणजेच तू मायेच्या प्रलोभनात अडकू नकोस. सोन्यासारखा प्राप्त झालेला हा नरदेह या मोहात फसून पिठात मीठ हरवून जावं तसा हरवून जाईल, किंवा रामाचं नाव घेतलंस तर तर हा सोन्यासारखा मिळालेल्या नरदेहाचं सार्थकच होईल. पिठात मीठ कसं मिसळून जातं तसाच तू रामरूप होशील. मनुष्य सुख मिळवण्याच्या प्रयत्नात दुःखच प्राप्त करत असतो, कारण त्याला सुख बाह्य गोष्टीत आहे असं वाटत असतो आणि तो बाह्य आकर्षणांना भुललेलाही असतो. आणि म्हणूनच कबीर सांगतायत की सगळा संसार हा मायेच्या रस्सीने म्हणजे दोरीने बांधलेला आहे. कबीर सांगतात की तीच दोरी तू आपल्या गळ्यात बांधून घेऊ नकोस, नाहीतर तुझीही तशीच फरफटच होईल. हा सोन्यासारखा मौल्यवान देह मिळालेला आहे तो रामप्राप्ती करून घेण्यासाठीच आहे. मग पिठात मीठ मिसळून जावं तशी तुझी स्थिती होईल. मायारूपी फास गळ्यात अडकवलास तर मायेतच हरवून जाशील आणि मायारूपी दोरी काढून टाकून रामभक्तीत रमलास तरच रामरूप होशील. आता ऐकूयात मराठी साखी.
ज्या रस्सीने जगा बांधले, बांधू नको ती कबीरा. सुवर्णा समदेह लाभला, ओलांडी संसारा.
परमात्म्याने जगा निर्मिले त्यासी तू स्मरशील. मीठ पिठामध्ये मिसळे तैसा एक रूप होशील.
कबीर जसं लोकांना सांगत होते की मायेची दोरी गळ्यात बांधून घेऊ नका. कबीरांचा हा उपदेश आधी केले मग सांगितलं अशा स्वरूपाचा होता. कबीरांनीही हा मायेचा दोर दूर केलाय. त्यामुळे काय झालं की ते कबीर पुढच्या दोह्यात सांगणार आहेत. ऐकूया दोहा बावन्नावा.
कहत सुनत जग जात है, विषय न सूझै काल. कबीर प्याले प्रेम कै, भरी भरी पीवै रसाल. कहत सुनत जग जात है, विषय न सूझै काल. कबीर प्याले प्रेम कै, भरी भरी पीवै रसाल.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. विषय, विषयी म्हणजे विषयात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ऐकण्यात आणि बोलण्यात जगाची वाटचाल सुरू आहे. विषय रसात मग्न असल्यामुळे लोकांना काळाचं भानही राहिलेलं नाहीये. कबीर मात्र प्रेम रसाचे प्याले भरभरून पित आहेत. सर्व जग मायेच्या विळख्यात अडकलेलं आहे. मायेचा परिणाम काय होतो हे सगळ्यांना कळतंय. लोक त्यावर बोलतही असतात, ऐकणारे ऐकतही असतात, पण बोलण्या ऐकण्यातच काळ व्यतीत होत असतो. विषय वासनेत अडकलेले असल्यामुळे त्यांचं काळाकडे मुळी लक्ष जातच नाही. काळ वेगाने आपली पावलं टाकत येतो आणि बोल बोलता केव्हा तो आपले फासे आवळतो ते तर कळतच नाही. तेव्हा स्वकल्याणाची वेळ निघूनही गेलेली असते. म्हणून कबीर या क्षणभंगुरतेकडे सर्वांचं लक्ष वेधतायत. कबीर मात्र हे रसाळ भक्ती प्रेमरसाचे प्याले भरभरून पित आहेत आणि अमित आनंद उपभोगत आहेत. ऐकूयात आता आपण मराठी साखी आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करणार आहोत.
बोल बोलता काळ जातसे, मग्न तू विषयात. प्रेम रसायन प्याले पिऊनी कबीर आनंदात. बोल बोलता काळ जातसे, मग्न तू विषयात. प्रेम रसायन प्याले पिऊनी कबीर आनंदात.